दिवसाची सुरुवात येशू बरोबर. आपण ह्या जगामध्ये राहत असताना बरेचदा लोक आपल्याला आपल्या भाषेवरून ओळखतात किंवा आपल्या एक बोलण्याची जी ढब असते, आपला एक टोन असतो, त्याच्यावरून लोक ओळखतात की तुम्ही ह्या भागातले राहतात का, की तुम्ही ह्या भागातले आहात का, तुम्ही ह्या गावातले आहात का, आणि त्या प्रकारे आपली ओळख होत असते. बऱ्याचदा काम करत असताना किंवा इतर ठिकाणी असताना कुठे काहीतरी वादविवाद झाला, भांडण झालं, अशा वेळेस बऱ्याच वेळेस अशी मदत करण्यासाठी गेले असताना त्या ठिकाणी लोक कधीकधी विचारतात की तुम्ही ख्रिश्चन आहात का. बऱ्याचदा आम्ही कुठेतरी दवाखान्याची सेवा देण्यासाठी जात असताना काही लोकांबरोबर बोलत असताना ते सांगतात की तुम्ही ख्रिस्ती आहात का. आपल्या कामावरून किंवा आपल्या ज्या स्वभाव आहे ह्यावरून लोक ओळखू शकतात की आम्ही कोण आहोत. आणि हे काम जे आहे हे पवित्र आत्मा करत असतो. ज्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्ताचे शेवटचे दिवस आले आणि ज्यावेळेस त्या शेवटच्या भोजनाच्या वेळेस प्रभू येशू ख्रिस्ताने त्याच्या शिष्यांना हेच सांगितलं होतं की मी जरी जाईन तरी पवित्र आत्मा तुमच्याबरोबर असेल, पवित्र आत्मा तुम्हाला सहाय्य करेल, पवित्र आत्मा तुम्हाला ज्या ठिकाणी जाल त्या ठिकाणी तुम्हाला सहाय्य करेल, कशा प्रकारे बोलावे, काय करावे, हे सर्व काही पवित्र आत्मा तुम्हाला शिकवणार आहे. त्यासाठी तुम्ही घाबरू नका. परीक्षा तुमची झाली किंवा तुम्हाला कुठेतरी उभे केले बोलण्यासाठी, परंतु लक्षात ठेवा की पवित्र आत्मा आम्हाला सहाय्य करेल की काय बोलावे, आम्ही कशा प्रकारे आम्ही ह्या जगामध्ये वावरावे. देवाची माणसं म्हणून ह्या जगामध्ये आम्हाला अनेक कठीण प्रसंगांना सामना करावा लागणार आहे, पण लक्षात ठेवा की पवित्र आत्मा आपल्यासोबत सतत असणार आहे, तो आम्हाला मदत करणार आहे आणि तो जी शांती देतो तीच शांती आमच्या चेहऱ्यावर दिसते. आम्ही ज्या प्रकारे ह्या जगामध्ये शांतपणे वावरतो ती एक शांती जी आहे ही पवित्र आत्म्यामुळे आमच्या चेहऱ्यावर असते. आम्ही कुठे असू, आमच्या कामामध्ये असू, आम्ही प्रवासात असू, ती शांती आमच्या चेहऱ्यावर दिसते. जेव्हा आम्ही देवाला मनात ठेवतो त्यावेळेस आमच्या मनामध्ये पवित्र आत्मा ही शांती देतो. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, फिलिपैकरांस पत्र याचा चौथा अध्याय आणि सातवं वचन, Philippians chapter 4 and verse 7. म्हणजे सर्व बुद्धी सामर्थ्याच्या पलीकडे असलेली देवाने दिलेली शांती तुमची अंतःकरणे व तुमचे विचार ख्रिस्त येशूच्या ठाई राखेल. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.